नाशिक तालुक्यातील आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेल्या शिंदेगाव ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित सरपंचपदी बाजीराव सुरेश जाधव यांची आज दिनांक चौदा जून रोजी झालेल्या सरपंच पदाच्या निवडीप्रसंगी वर्णी लागली एकमेव सरपंच पदासाठी बाजीराव जाधव यांचा अर्ज दाखल झाल्याने ही निवड बिनविरोध झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी प्रमोद यशवंत रणदिवे यांनी घोषित केलं तर सरपंच निवडीसाठी सतरापैकी तेरा सदस्य उपस्थित होते सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत कार्यालयात निवडणूक प्रक्रिया सुरू झाली सरपंच पदासाठी दोन अर्ज सदस्यांनी नेल्यानं काही वेळाकरता कोण उमेदवारी अर्ज दाखल करतं हा चर्चेचा विषय ठरला होता मात्र एकच अर्ज ठरलेल्या वेळेत आल्यानं ही निवड बिनविरोध झाल्याचं चित्र स्पष्ट झालं मागील चार महिन्यांपूर्वी तत्कालीन सरपंच गोरख जाधव यांच्यावरती अविश्वास ठराव मंजूर झाला होता मात्र जाधव हे अविश्वास ठरावाविरोधात न्यायालयात गेल्यानं सरपंच निवडणूक लांबली होती मात्र न्यायालयानं गोरख जाधव यांच्या विरोधात निकाल दिल्यानं सरपंच निवड करण्यात आली यावेळी सरपंच निवडणुकीस उपसरपंच ज्ञानेश्वर जाधव नितीन जाधव तानाजी जाधव गणपत जाधव अशोक बोराडे रीना मते अश्विनी साळवे वंदना जाधव शालिनी तुंगार अर्चना जाधव अनिता तुंगार संगीता बोराडे या सदस्यांसह संजय तुंगार तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं बाजीराव जाधव यांना सरपंच होण्यासाठी मिळाले ताकदीचं मत याच्या सरपंचा निवडीच्या निमित्ताने आपण सर्वांनी खूप खूप सहकार्य केलं आमचे पुरुष सदस्य असेल महिला सहकार्य असतील ते आज खास करून ज्यांचा उल्लेख केला पाहिजे म्हणजे संजय टुंगर असेल सचिन सचिनबाहेर असेल या सर्वांनी मला खूप मोलाचं सहकार्य केलं आणि या मनापर्यंत पोचाव त्यामुळं मी धन्यवाद मानतो आज शिंदे ग्रामपंचा सरपंचपदी बाजीराव सुरेश जाधव यांची बिनविरोध निवड झाली गेली तीन महिन्यापासून आयुष्यात सर आणल्यानंतर आज या ठिकाणी ही निवड पार पडली तेरा सदस्य मी आणि सचिन बोवायर गेली तीन महिन्यापासून या सदस्यांना एकत्र ठेवून आणि एकदम शांततेच्या वातावरणामध्ये हा आज सरपंच निवड झाली प्रथमतः मी या तेराही सदस्यांची मी आभार मानतो की त्यांनी बिनिव प्रक्रियेमध्ये जे बाजीराव जाधवचं नाव सुचवलं त्याप्रमाणे आज आम्ही बाजीराव जाधवांचं नाव फॉर्म भरून आणि सर्वांना सहकार्य करू विडून पुढंही सर्वांनी तेराही सदस्यांनी एकत्र होऊन हे गेले राहिलेले दोन वर्ष हे विकास कामं आणण्यासाठी सहकार्य सा करायचं असा आमच्यात निर्णय झाला आणि त्या निर्णयाप्रमाणे आज बाजीराव जाधव यांची या ठिकाणी निवड केली मी बाजीराव जाधव यांना शुभेच्छा देतो त्याचबरोबर उपसरपंच ज्ञानेश्वर जाधव हे गे सुद्धा गेले तीन महिन्यापूर्वीच आम्ही त्यांना उपसरपंच केलं आणि त्यांनी प्रभारी सरपंच म्हणून चांगलं तीन महिन्यात काम केलं पाणी काही अडचणी आल्या परंतु स्वतःही त्यांनी सर्व सदस्यांनी लक्ष घालून ते काम केलं मी त्यांचे आभार मानतो आणि असंच सहकार्य एवढून पुढे कामकाजात आपण तेराही लोकांनी सहकार्य करावं अशी सगळ्यांना विनंती करून माई दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र शिंदे गावच्या सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये आपले सर्वांचे मार्गदर्शक संजय जी तुलार तसेच नाशिक रोड राष्ट्रवादी विभागीय अध्यक्ष सचिनजी आहेर ह्या सर्वांनी आपल्याला मागील अडीच वासापासून तर आत्तापार सरपंच पदापर्यंत बसल्यापर्यंत अनमोल आणि मोलाचं सहकार्य केलं तसेच ग्रामपंचायतीचे सर्व आमचे सहकारी तेरा स सदस्य आणि महिला वर्ग महिला सदस्य यांनी सर्वांनी के सहकार्य केलं आणि मला या पदावरती बसवलं मी सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि कायम त्यांचं ऋणी राहील शिंदेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच निवड झालेले आमचे मित्र आणि सर्व सहकारी यांचं मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो तसेच गेली एक महिना सर्व कार्यकर्ते त्याच्यामध्ये सचिन आयर असतील समाधान कोठळे असतील अशोकराव पाळजे असतील व राष्ट्रवादीचे नाशिकपूरचे सर्व कार्यकर्ते शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्र आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय परिश्रम घेऊन शेवटी सरपंच हा निवडला गेला मी एवढंच म्हणेन यावेळेस मार्फत या गावाचा चांगल्या प्रकारे विकास होईल आणि ते आपलं नावलौकविकास भर पाडतील आणि आयुष्यभर लोकांना नाव राहील असं काम त्यांच्याकडनं होईल अशी मी अपेक्षा करतो आणि सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो यात प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नाशिक रोड अध्यक्ष सचिन भाऊ आहेर अध्यक्ष समाधान कोठुळे लक्ष्मण मंडाले गणेश मोरे तोगरे अण्णा गोपाल अशोक पाळदे सुधाकर वहोळ आबा सोनवणे प्रमोद वाघ प्रशांत पगारे आदीचे शिंदे गावातील ग्रामस्थ नागरिक महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते मुख्य संचालक रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज शिंदे